नमस्कार सर्वांना, मी रेश्मा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर प्रत्युषचा जो काही बोरन्हाणाचा कार्यक्रम घेतला तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर या ठिकाणी सगळ्या आमच्या आजूबाजूच्या ज्या काही महिला आहेत किंवा आमचे जे काही नेहमीच्या संबंधातल्या ज्या काही सगळ्या बायका आहेत तर त्या सर्वांना हळदी कुंकवासाठी आणि बोरन्हाणासाठी बोलवलेलं होतं. तर हे जे काही प्रत्युषचं हे म्हणजे जो काही त्याच्या पुढं जो पतंग केलेला आहे तर तो मी घरातच बनवलेला होता. लोकरीचे जे पॉमपॉम असतात तर त्याच्यापासून तो बनवलेला होता. आणि जो राऊंड आर्च आहे तो, त्याचबरोबर इथं हलव्याचे दागिनेसुद्धा मीच केलेली होती आणि बिस्किटची जी काही ट्रेन आहे तर तीसुद्धा मी केलेली होती. राऊंड आर्चला फोम शीट लावून या पद्धतीनं त्याला फुलं आणि पानं लावून एक छोटंसं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं होतं. आणि प्रत्युषला या पद्धतीनं इथं तयार केलेलं होतं आणि त्याला ते छान वाटत होतं, हातात बासरी वगैरे आणि एक बाळकृष्णाचं रूप कसं वाटतं तर त्या पद्धतीनं तो त्या दिवशी दिसत होता. आणि तो सुद्धा म्हणजे कम्फर्टेबल होता बिलकुल, त्यानं पण किरकिर केली नाही. आणि त्याचं ते एक वैशिष्ट्य आहे की घरात कोणी आलं, सहसा काय होतं की बाहेरचं कोणी आलं की मुलं किरकिर करतात, पण तो अगदी शांत होता. तर सुरुवातीला अगोदर आम्ही काय केलं, त्याचं औक्षण वगैरे करून घेतलं सर्वांनीच, एक 5-7 बायकांनी काय केलेलं होतं तर त्याला औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात केलेली होती आणि तो छान कार्यक्रम एन्जॉय करत होता. तर बघा, लहान मुलं शांत असतील तर कोणताही कार्यक्रम घ्यायला काय वाटत नाही, पण मुलं जर किरकिर करायला लागली तर मग मात्र तो कार्यक्रम करताना थोडंसं अवघड जातं. तर तो शांत असल्यामुळं सगळा कार्यक्रम अगदी छान झाला. माझी चुलत आत्या असेल, त्याचबरोबर माझ्या जावा असतील, तर ह्या सगळ्याजणी इथं आलेल्या होत्या आणि सर्वांनीच त्याला औक्षण केलं. त्याचबरोबर माझे आईंचे, त्यानंतर प्रत्युषच्या बाबाचे, त्याच्या आजी आजोबाचे म्हणजे आईंचे आणि काकांचे असे सगळ्यांचे फोटो आम्ही या ठिकाणी क्लिक केलेले होते, कारण ह्याच मेमरी असतात. आणि त्यानंतर मग आम्ही काय केलं तर हा कार्यक्रम सुरू केलेला होता. तर बोरन्हाण चालू होतं तेव्हासुद्धा तो अगदी शांत होता. मला असं वाटलं की तो किरकिर करेल म्हणून मुद्दाम मी त्याला एक बिस्किट दिलेलं होतं. त्याला सहसा आम्ही बिस्किट देतच नाही, पण त्या दिवशी असं वाटलं की तो रडेल म्हणून मुद्दाम मी त्याला त्याच्या हातामध्ये बिस्किट दिलं होतं. पण तो काय नाही, अगदी शांत बसलेला होता. छान त्यानं सगळं एन्जॉय केलं, अगदी रिलॅक्स होता बिलकुल पण, म्हणजे त्यानं असं हे नको किंवा काय म्हणून रडला वगैरे नव्हता. तर एक थोडक्यात एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि प्लस बोरन्हान असं दोन्ही एकत्र असा हा कार्यक्रम घेतलेला होता. तर एक छोटासा म्हणजे जो काही कार्यक्रम मी केला, तर एक तो व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाचं बोरन्हान केलं का आणि ते कशा पद्धतीनं केलं आणि मी जे काही प्रत्युषचं बोरन्हान केलं तर ते तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणखी आपण नवीन व्हिडिओसह भेटूयाच, पण तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.